प्रत्येक वेळी सातत्यानं मार्गदर्शन, संस्कार तसंच आपल्या कामांना प्रेरणा देणाऱ्या गुरूंचे आपल्या दैनंदिन जीवनात योगदान मोलाचं आहे. गुरु म्हणजे प्रत्येक अनुभवात, प्रत्येक क्षणात भेटणारा एक दिव्य आत्मप्रकाश असतो. जो नियमित साधना करतो तोच यशाचा वारस ठरतो, असं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे यांनी केलंय. गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या गुरुपौर्णिमेप्रसंगी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर कृष्णा शहाणे अध्यक्षस्थानी होते. त्यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. याप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, डॉक्टर सतीश चव्हाण, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्य रागिनी भवर, पर्यवेक्षिका प्रणाली पाथरे, कार्यक्रमाच्या संयोजिका मीना शिंदे, संजीवनी निजामपूरकर, विद्यार्थी सभा कार्याध्यक्ष सुहास माळवे, सांस्कृतिक विभाग प्रमुख संजय परमसागर, डॉक्टर साहेबराव निकम, राधा पाटील, मिनल पाटील यासह नीलिमा कुलकर्णी, एम ए कुटे, किरण पाटील तसंच कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांमध्ये संस्कार मूल्य रुजवणाऱ्या तसंच त्यांच्यामध्ये जिज्ञासू वृत्ती जोपासणाऱ्या शिक्षकांना यावेळी गुरुपौर्णिमेनिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी महाविद्यालयाच्या उपप्राचार्य रागिनी भवर आणि पर्यवेक्षिका प्रणाली पाथरे यांनी विद्यार्थ्यांना यथोचित मार्गदर्शन केलं. तसंच गुरूंच्या कृपा प्रसादामुळेच आयुष्य जगण्याला खरा अर्थ मिळतो. गुरुपौर्णिमा कृतज्ञता, श्रद्धा आणि विनम्रता यांचं प्रतीक आहे, असं सांगितलं. या कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी यावेळी शिक्षकांना गुलाब पुष्प तसंच पेन भेट देऊन शिक्षकांप्रती आदरभाव व्यक्त केला. यात कस्तुरी देवरे, समीक्षा सोनवणे, नियती उगले, आयुषी केला, मालविका नायर, ईशान आठवले, चिरंजीव शेरकर, श्रेया शर्मा, वितिशा पगारे, तपस्वी पगारे, कृष्णा शिरसाट, रोशन कुशारे, निखिल डहाळे, श्रीराज ढवळे यांनी आपल्या भावना शब्दात व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तसंच प्रास्ताविक तपस्वी पगारे हिनं केलं, तर आभार मालविका नायर हिनं मानले. भूगोल विभागातही शिक्षक दिन विद्यार्थ्यांनी साजरा केला.
आपले शिक्षक हे आपले सर्वप्रथम गुरु असतात. आईवडिलांच्या नंतर शिक्षकांचा नंबर येतो. आपल्या शिक्षकांच्या प्रती किंवा आपल्या गुरुच्या प्रती आदरभाव व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. आपल्या गुरूंनी कुठल्याही प्रकारे मनात दुजाभाव न ठेवता आपल्याला जे शिक्षण दिलं, जे प्रशिक्षण दिलं, आपल्यावरती योग्य ते संस्कार केले, त्या संस्कारांच्या प्रती उतराई होण्याचा आजचा दिवस आहे. आपण काही केलं तरी आपल्या गुरुच्या प्रती उतराई होऊ शकत नाहीये. फक्त आम्ही आमच्या आपल्या ऋणात आहोत, गुरुच्या ऋणात आहोत हे व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे असं मला वाटतं. गुरु म्हणजे मग तो फक्त शिक्षकच असतो असं नाही. विविध कला, आपण पासष्ट कला वगैरे आहेत, त्या संदर्भामध्ये कुणी कलेमध्ये पारंगत असेल, कुणी अभ्यासात पारंगत असेल, कुणी खेळामध्ये पारंगत असेल, कुणी भाषणामध्ये पारंगत असेल किंवा विविध क्षेत्रामध्ये आपण आपला नावलौकिक हा मोठा करत असतो. यामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारा कोणताही घटक असू द्या, तो गुरु असतो.
म्हणजे काय, तर मला विचाराल तर असं वाटतं की शिल्पकार जसं अनवॉन्टेड गोष्टी त्या दगडामधून काढून टाकतो आणि त्याला सुंदर असं शिल्पाचा आकार प्राप्त होतो आणि त्यापुढे सगळी प्रजा नतमस्तक होते. म्हणजे अगदी दगडामधून देव घडवणं ही जी क्रिया आहे त्या क्रियेचा एक अविभाज्य भाग म्हणजे गुरु होय. आपल्यामध्ये असणारे आणि नको असणारे गुण हा जी व्यक्ती आपल्यातून रिमूव्ह करते त्या व्यक्तीचं स्मरण करण्याचा दिवस. आणि म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये गुरुला देखील देवाचं स्थान दिलेलं आहे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.